एकदा एका देशाने गोड्या पाण्यासाठी अंटार्क्टिकामधून चक्क हिमखंड ओढण्याचा प्रयत्न केला होता. एवढेच नाही तर तुम्हाला असे पाच aflatooon कारनामे सांगतो. नंबर पाच, नॉर्थ कोरियाने साऊथ कोरिया बॉर्डर जवळ पूर्णपणे फेक सिटी बनवली होती. हे शहर ब्राईट लाईट्स आणि बिग बिल्डिंग्सने भरलेले आहे, पण इथे कुणीच राहत नाही. हे फक्त प्रचारासाठी बनवले गेले होते. नंबर चार, डेन्मार्कने एकदा त्यांच्या गायींच्या पादण्यावर टॅक्स लावला होता. त्यांचं म्हणणं होतं की क्लायमेट चेंजशी फाईट करण्यात यामुळे मदत होईल, कारण गायीची पाद वातावरण दूषित करतं आणि ऑब्व्हियसली लोकांना हे आवडलं नाही आणि डेन्मार्कने ही योजना बंद केली. नंबर तीन, फिलिपिन्स येथे अचानक एक मोठा कोंबड्याचा पुतळा उभा राहिला आणि तो कोणी उभा केला, कशासाठी उभा केला हे कोणालाही माहिती नाही, पण आता एक ते फेमस ठिकाण बनलं आहे. नंबर दोन, अमेरिकेने अलास्कामध्ये जवळपास तीन हजार कोटी रुपये खर्च करण्याचे ठरवले, ते पण एक ब्रिज एका बेटाला कनेक्ट करण्यासाठी, ज्याच्या दुसऱ्या बेटावर फक्त पन्नास लोक राहतात. या ब्रिजला ते ब्रिज टू नो वेअर म्हणतात, जो कधी पूर्ण झालाच नाही म्हणा. आणि शेवटी पहिला क्रमांक लागतो युएईचा. त्यांनी एकदा अख्खा आईसबर्ग अंटार्क्टिकामधून पिण्याच्या पाण्यासाठी ओढून आणण्याचा प्रयत्न केला होता, पण हा प्लॅन सुद्धा सक्सेस झाला नाही. तर अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी सबस्क्राईब करा aflatooon.